हे तर सगळ्यांच्याकडे असेल अशी मी आशा करते. मूव्हीजमध्ये अगदी कमी दाखवलं गेलेलं आहे. सतत वाचत राहा असं मला वाटतंय.
आणि आहे.
आणि सगळं काही असून सुद्धा रडणं डिस्ट्रॅक्शन आलं होतं आणि ते येऊ नये आणि तिचं ते काम व्यवस्थित व्हावं म्हणून तिनं काय केलं.
आणि
सायंटिफिक स्टडीज किंवा रिसर्च असं सांगतं की रीडिंग हे आपल्याला स्ट्रेस ओव्हरकम करण्यासाठी म्हणजेच रिलॅक्सेशन देण्यासाठी, स्ट्रेसमधून रिलीफ देण्यासाठी खूप मदत करतं. कधी केव्हा आपण जर का स्वतःला लो फील करत असेल तर ही पुस्तकंच आपल्या कामी येतात, जी आपल्याला एकदम पॉझिटिव्ह ॲटिट्यूड देतात, पॉझिटिव्ह एनर्जी देतात आणि आपला फोकस वाढवून, कॉन्सन्ट्रेशन वाढवून जीवनाकडे, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलवतात. जसे की शरीराला आपल्या व्यायामाची गरज असते, तशीच आपल्या ब्रेनला रीडिंगची सुद्धा गरज असते आणि या थ्रू मिळवलेलं ज्ञान, नॉलेज कधीच कोणीच आपल्याकडून हिरावून घेऊ शकत नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज क्लिनिंग करताना जेव्हा मी पुस्तकांचा रॅक क्लीन करत होते, म्हणजे इथले छोटेसे कप्पे डस्टिंग करताना अचानक मला क्लिक झालं की अरे यार, आपण आपली पुस्तकं म्हणजे आपला पुस्तकांचा संग्रह, जे काही बुक कलेक्शन आहे आपलं, ते आपण आपल्या मैत्रिणींसोबत चॅनलवरती शेअरच नाही केलं आतापर्यंत, ज्याचा उपयोग तुम्हा मैत्रिणींना सुद्धा होऊ शकतो. आणि तुमच्याकडे काही सजेशन्स असतील, छान छान पुस्तकं असतील तर तेही तुम्ही मला कळवू शकता. आणि वाचन मी कसं स्टार्ट केलं, कोणती कोणती पुस्तकं वाचली आहेत आणि सध्या काय वाचतीये आणि थोडक्यात मी वाचलेल्या पुस्तकांचा रिव्ह्यू तुमच्यासोबत या व्हिडिओमधून मी शेअर करणार आहे. हे बघा, हे मी असं काढून ठेवलेलं आहे. जास्त पुस्तकं नाही आहेत माझ्याकडे, पण जेवढे काही आहेत तेवढे चांगले आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील याची मला खात्री आहे. चला व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ जर का आवडला तुम्हाला तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल, खरंच व्हिडिओ मनापासून तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला दाखवते मी पुस्तकं. सगळ्यात अगोदर मैत्रिणींनो मी पुस्तकं ना थोडी सेग्रिगेट करून घेते, म्हणजेच Self हेल्प बुक्स आणि Fiction Books वेगळे करून घेते, म्हणजेच फिक्शन अँड नॉन फिक्शन. तर हां, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे पुस्तकं वाचण्याची सुरुवात करताना जर का तुम्ही बिगिनर असाल, पुस्तकं तुम्हाला वाचायला आवडत नसतील तर पुस्तकं वाचण्याची आवड निर्माण व्हावी यासाठी मी काय केलं होतं, तर जे काही Fiction Books आहेत, जसं की लव्ह स्टोरीज ज्या मला वाचायला खूप आवडतात, अशी काही पुस्तकं मी चूज केली होती. आणि ती वाचताना एक इंटरेस्ट डेव्हलप होतो, स्टोरीमध्ये पुढे काय होतंय, पुढे काय होतंय याची उत्सुकता असते आपल्याला आणि त्याचमुळं आपण ते पुस्तक अगदी मन लावून वाचतो आणि हळूहळू हळू आपल्याला वाचनाची सवय लागते. तर महत्त्वाचं हे आहे सुरुवातीच्या केसमध्ये बरं का, सुरुवातीला की तुम्ही काय वाचताय हे महत्त्वाचं नसून तुम्ही वाचन करताय किंवा कंटिन्यू तुम्ही वाचताय हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. म्हणजे अगदीच काय वाचताय म्हणजे खूपच काही खराब वाचायचं नाही आपल्याला. त्यातल्या त्यात नॉवेल्सबद्दल बोलतीये मी. आणि माझ्याकडे कोणते कोणते नॉवेल्स आहेत जे मी सुरुवातीच्या दिवसांमध्ये वाचले होते आणि त्यातूनच मला वाचनाची आवड निर्माण झाली, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसं आपण पॅरेंट्स असतो तशीच आपली मुलं बनतात असं बोलतात, तर माझ्यामुळं प्रितिशला सुद्धा वाचनाची आवड निर्माण झाली आहे. आणि जे काही हे बुक्स आहेत हे प्रितिशचेच आहेत. सुरुवात करूया आपण या पुस्तकांपासून, या सेटपासून. मला माहिती आहे बऱ्याच जणांनी ही सेरीज वाचलीही असेल आणि आता हे पुस्तकं फक्त बघूनच तुम्ही ओळखलं सुद्धा असेल की ही कोणती सेरीज आहे. तर ही आहे आपल्या सगळ्यांची फेवरेट हॅरी पॉटरची सेरीज. आणि मला सांगायला खूप छान वाटेल, प्राऊड वाटेल की हे सातही पुस्तकं प्रितिशनी म्हणजेच माझ्या मुलांनी अगदी आठवड्याभरात वाचून काढलेली आहेत. हार्डली आठवड्यापेक्षा एक दोन तीन दिवस जास्त असतील, एक आठ दहा दिवसातच ही सगळी पुस्तकं वाचून काढली आहेत. तो एकदा पुस्तक घेऊन बसला ना की वेड्यासारखा तो वाचून काढत होता आणि मला मात्र खूप दिवस लागलेले आहेत. अजूनही यातली काही पुस्तकं मी वाचलेली नाही आहेत. मी मूव्हीज बघितली आहे त्यामुळे या स्टोरीजमध्ये मला इंटरेस्ट नाही आला, बट मूव्हीजमध्ये अगदी कमी दाखवलं गेलेलं आहे. अगदी डिटेलमध्ये तुम्हाला जाणून घ्यायचं असेल हॅरी पॉटरबद्दल, हॅरी पॉटरच्या त्या सिरीजबद्दल, तर ही पुस्तकं वाचणं मस्ट आहे. या पुस्तकामध्ये खरंच खूप अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे आणि छान दिलेलं आहे. हे मला सगळं प्रितिशने सांगितलं आहे आणि मी सुद्धा यातली काही पुस्तकं सुरुवातीची अगदी तीन तीन काहीतरी मी फक्त यातली वाचलेली आहेत. बाकीची अजून वाचणं बाकी आहे आणि मी लवकरच ती वाचणार आहे. तर चला मग हे पुस्तकं या स्टोरीबद्दल मला तुम्हाला वेगळं सांगायची काहीच गरज नाही आहे. हॅरी पॉटरची सिरीज स्टोरी सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे पुस्तकं आता मी ही पुस्तकं मी आता बाजूला ठेवून देते आणि दुसरं पुस्तक घेऊया आपण. माझं ऑल टाईम फेवरेट आणि मी सतत ज्या पुस्तकांबद्दल बोलत असते, पुस्तक एकच आहे पण दोन लँग्वेजेसमध्ये माझ्याकडे ते अवेलेबल आहे म्हणून मी पुस्तकं म्हटलं. तर The Power of Your Subconscious Mind, Doctor Joseph Murphy यांचं हे पुस्तक आहे. तर हे आहे त्याचं इंग्लिश व्हर्जन आणि हे मराठी. मराठीची अवस्था बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे, कारण हे सतत वरती पडलेलं असतं आणि खूप वेळ याचं वाचन झालेलं आहे कम्पेअर टू this, कारण हे इंग्लिशमधून आहे. जशी मराठी भाषा आपल्याला जास्त आतपर्यंत पोहोचते आणि तीही अशा पुस्तकांच्या बाबतीत, तेव्हा इंग्लिशकडे थोडंसं कमी बघितलं गेलंय. हे पण वाचलेलं आहे बट या पुस्तकाचं जास्त वाचन झालेलं आहे. पण दोन्ही पुस्तकंही एकच आहेत. यामध्ये लेखकांनी आपल्या सबकॉन्शियस माइंडचीच म्हणजेच अचेतन मनाची, अंतर्मनाची शक्ती काय असते आणि त्या शक्तीद्वारे आपण काय काय आयुष्यामध्ये अचीव करू शकतो, ते सगळं यामध्ये दिलेलं आहे आणि त्याच्या काय पद्धती असतात, काय त्या मनाची शक्ती असते आणि ती कशी अंमल म्हणजे यूज करून घ्यायची असते, याचं लेखकानं अगदी उदाहरणासहित विश्लेषण या पुस्तकामध्ये केलं आहे. तर मैत्रिणींनो, नक्कीच हे पुस्तक वाचा. जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन नक्कीच हे पुस्तक बदलतं आणि जेव्हा थोडंसं आपल्याला लो फील होत असतं, रोजचा दिवस काही आपल्यासाठी सारखा नसतो, अशा वेळेला हे पुस्तक खूपच छान पॉझिटिव्ह फिलिंग देतं. नक्की घ्या हे पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर. असेल तर तुमचा एक्सपिरियन्स काय आहे याच्याबद्दल हे मला नक्की कमेंट करून कळवा. चला आता नेक्स्ट बुक. त्यानंतरचं मला आवडलेलं आणि खूप जणांचं फेवरेट असं रिच डॅड पुअर डॅड, जे लिहिलं आहे रॉबर्ट कियोसाकी यांनी आणि जे आपल्या माइंडसेटवरती आहे, म्हणजेच आपला माइंडसेट कसं चेंज करू शकतो आपण आणि financial knowledge, financial literacy, asset building कसं करू शकतो आणि आपल्या रोजच्या आयुष्यातले म्हणजेच डे टू डे लाईफमधले डिसिजन, आपले चॉईसेस कसे कशावर आपण डिसाईड करू शकतो, म्हणजे डिसिजन कसे घेऊ शकतो, कसे घ्यायचे, हे अगदी उदाहरण देऊन, एक रिच डॅड आणि पुअर डॅड यांचं उदाहरण देऊन लेखकाने खूप छान प्रकारे यामध्ये समजावलेलं आहे आणि नक्की वाचण्यासारखं पुस्तक आहे. अगदी याला जर का रेटिंग द्यायचं म्हटलं तर ten out of ten rating आहे याला. तुम्ही नक्की वाचा. चला आता नेक्स्ट बुक. यानंतरचं पुस्तक आहे forty eight laws of power. तर खरंच खूपच बेस्ट हे पुस्तक आहे. हे पुस्तक ॲक्च्युली आम्ही माझ्या बाजूची जी मैत्रीण आहे कल्पना, तिच्या मुलाला म्हणजे सार्थकला आम्ही हे बड्डे गिफ्ट दिलं होतं. पण त्यानंतर प्रितिशनी हे पुस्तक वाचायला घेऊन आला आणि हे पुस्तक प्रितिशनीच सिलेक्ट केलं होतं त्याला देण्यासाठी. पण मला असं वाटतं की हे प्रितिशच्या एजमधल्या मुलांनी वाचण्यासारखं नाही आहे, कारण थोडंसं मॅच्युअर माइंड पाहिजे हे पुस्तक वाचण्यासाठी. कारण यामध्ये जे काही फोर्टी एट लॉज म्हणजे सूत्र जी काही लेखकाने दिलेली आहेत ती ना कधी कधी आपल्याला इलिगल वाटू शकतात किंवा ती फ्रॉडमध्ये कन्सिडर होऊ शकतात. म्हणजेच ती समजून घेण्या इतपत मॅच्युअर माइंड पाहिजे अजून, असं मला वाटतंय. आणि सत्ता आणि अधिकार प्राप्तीबाबतची सूत्र अठ्ठेचाळीस सूत्र यामध्ये आहेत. मी अजून हे पूर्णपणे पुस्तक वाचलेलं नाहीये, बावीस का तेवीस लॉपर्यंत मी आलेली आहे आणि खरंच हे खूप भारी पुस्तक आहे. जीवनाच्या नियमावरती शेवटी हे अवलंबून आहे असं मला वाटतं. तर मैत्रिणींनो, नक्की हे पुस्तक वाचा आणि सतत वाचत राहा असं मला वाटतंय आणि खरंच खूप छान आहे. चला आता नेक्स्ट बुक दाखवते मी तुम्हाला. सेल्फ हेल्प बुकमधली अजून ही एवढी पुस्तकं बाकी आहेत जी मला तुम्हाला दाखवायची आहेत. तर चला मी सुरुवात करते. कोणतं बुक दाखवू?
Think and Rich Grow by Napoleon Hill. तर हे पुस्तक आहे गोल सेटिंग अँड पर्सिस्टिंगला हे एम्फेसिस करतं, म्हणजेच त्याचं त्यामध्ये याबद्दल सांगतं, जसं की importance of positive mental attitude. म्हणजेच जर का तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा मॅनिफेस्टेशन जर काय आहे हे जाणून घ्यायचं असेल बेसिक, तर हे पुस्तक अगदी हेल्पफुल आहे. या पुस्तकामध्येच पहिल्यांदा मला कळालं की काय असतं एक्झॅक्टली की लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा मॅनिफेस्टेशन. तर हे असं बुक आहे जे खरंच चांगलं आहे मैत्रिणींनो, वाचू शकता. आणि यालासुद्धा मी ten out of ten marks देईन जर का द्यायचेच ठरवले तर. आणि ही काही आहेत अजून सेल्फ हेल्प बुकमधली, मी पटपट तुम्हाला हे दाखवते आणि मग नंतर माझ्याकडे कोणते नॉवेल्स आहेत जे वाचण्यासाठी इंटरेस्ट डेव्हलप करतात, करू शकतात, ज्यांनी माझे केलेले आहेत ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि नेक्स्ट बुक आहे ब्रेव न्यू वर्ल्ड. हे पुस्तक थोडक्यात एक कादंबरी आहे आणि येणाऱ्या तंत्रज्ञानामुळे, म्हणजे जे काही टेक्नॉलॉजी येते त्या टेक्नॉलॉजीमुळे, विस्मयकारक तंत्रज्ञानामुळे जगाचा एकंदरीत किंवा मानवी संस्कृतीचा कसा चेहरा मोहरा बदलू शकतो हे लेखकांना या कादंबरीमध्ये सांगितलेलं आहे. चांगली आहे ही पण कादंबरी. हे एक बुक आहे माझ्याकडे ज्याचं नाव आहे मेडिटेशन्स, मार्क्स ऑरेलियस असं काहीतरी लेखकाचं नाव आहे आणि हे पुस्तक प्रितिशने ऑर्डर केलेलं आहे. यामध्ये अर्थपूर्ण कसं जगायचं हे सांगितलेलं आहे. आणि हे मी ना खरं सांगू का, मी हे थोडंच वाचलेलं आहे, हे प्रितिशने पूर्ण वाचलेलं आहे, मी अजून सगळं वाचलेलं नाही आहे, पण चांगलं आहे पुस्तक, मी हे वाचतीये आणि मी कंटिन्यू हे करणार आहे. ॲटिट्यूड is everything हे पुस्तक पण बऱ्याच जणांना माहिती असेल. ॲटिट्यूड म्हणजे काय, तर आपला जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, आणि तो असतो दोन प्रकारचा, एक तर सकारात्मक दृष्टिकोन आणि नकारात्मक दृष्टिकोन. म्हणजेच अगदी जे काही आपल्याकडे आहे अवेलेबल त्यामध्ये पण खुश राहणारा खुश राहणारी लोकं पाहतो आपण, आणि सगळं काही असून सुद्धा रडणारी, सतत रडकी, तक्रार करत राहणारी लोकंसुद्धा आपण पाहतो. यातूनच आपल्याला कळतं की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड काय असतो आणि निगेटिव्ह ॲटिट्यूड काय असतो. आणि या पुस्तकात तेच सांगितलेलं आहे की if you change your attitude you can change your life. दृष्टिकोन म्हणजेच सगळं काही आहे, सर्व काही आहे. आणि एक प्रभावशाली, शक्तिशाली आणि एक यशस्वी लाईफ जगायचं असेल तर आपला ॲटिट्यूड आपल्या जीवनाप्रती कसा असायला हवा हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे पण पुस्तक खूप छान आहे, याला सुद्धा ten out of ten marks आहे. हे एक how to raise a plant baby हे खूपच इंटरेस्टिंग पुस्तक आहे. हे जे लेखक आहेत विनायक गर्ग, हे I I T N आहेत. आणि मी सुरुवातीला जेव्हा या नवीन घरी राहायला आले आणि प्लांट्स घेतले होते नवीन नवीन, तेव्हा मला हे इंस्टाग्रामवरती सजेस्ट झालं होतं, रिकमेंडमध्ये आलं होतं. तर मी त्या पेजवरून हे घ्यायचं म्हणजे मी बघत गेले की कोण आहे, काय आहे एक्झॅक्टली हे पुस्तक. त्यांचं त्यांनी मेडिसिनसुद्धा शोधून काढलेले आहेत, म्हणजे याच्यावरती जे काही कीटकनाशकं वापरायचं असतं, खत आणि हे प्लांटसुद्धा विकायला आहेत त्यांच्याकडे. तर मग मी हे पुस्तक ऑर्डर केलं आणि छान आहे. यामध्ये त्यांनी त्यांची लहानपणाची स्टोरी, आईकडून ते शिकले की प्लांट्स वाढवायला, लावायला, झाडांची आवड कशी निर्माण झाली आणि वेगवेगळ्या इन्सिडेंटमधून त्यांनी ते सांगितलेलं आहे. आणि खरंच प्लांट्सबद्दल खूप चांगली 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 माहिती दिलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स आपण ओळखायला लागतो हे पुस्तक वाचल्यानंतर आणि बरंच काही आहे, छान आहे. ज्यांना प्लांट्सची आवड आहे, घरामध्ये हिरवळ करायची आहे, तर ते त्या हे पुस्तक नक्कीच ऑर्डर करू शकतात, मागवू शकतात. छान आहे हे पुस्तक, मला आवडलेलं आहे. याला सुद्धा आउट ऑफ आउट मार्क्स आहेत. अजून एक इंटरेस्टिंग पुस्तक, मॅथ्यू वॉकरचं why we sleep. माझ्या घरचे सतत माझ्या स्लीपबद्दल तक्रार करत असतात की मी खूप झोपते, खूप झोपते. पण नाही, मी जेवढी मला हवी असते तेवढीच आठ तासाची झोप घेत असते. पण त्यांना सतत वाटत असतं की मी खूप झोपते. तर मी ना असंच झोपेबद्दल सर्च करत होते आणि हे पुस्तक मला सजेस्ट झालं, म्हणून हे मी पुस्तक मागवलं. या पुस्तकाबद्दल स्लीप एक्झॅक्टली झोप ही काय असते, काय तिचे पॅटर्न्स असतात, कुठल्या पॅटर्नचा काय अर्थ असतो, हे सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. थोडंसं हे टेक्निकल सायंटिफिक लँग्वेजमध्ये आहे पुस्तक. सुरुवातीला हे वाचताना इंटरेस्ट नाही येत, पण नंतर नंतर जेव्हा कळायला लागतं आपल्याला तेव्हा इंटरेस्ट येतो. तर हेही एक छान असं पुस्तक माझ्याकडे आहे आणि मी खूप झोपते म्हणूनच हे पुस्तक मी ऑर्डर केलं होतं. डीप वर्क. आणि डीप वर्क कशावरती आहे तर rules for focus success in a distracted world. याबद्दल मला वेगळं काही सांगायला नको. तुम्हाला या नावावरून, या पुस्तकाच्या टायटलवरूनच कळालं असेल की सध्याचं जग हे खरंच खूप डिस्ट्रॅक्टेड जग आहे. साधं आपण एखादं काम जरी करत असेल तर मल्टीटास्किंगच्या नावाखाली आपण स्वयंपाक करत असताना सुद्धा एकीकडे आपला मोबाईल चालू असतो किंवा एकीकडे आपण फोनवरती बोलत असतो किंवा ऑनलाईन क्लास एखादा जॉईन केला असेल तरीसुद्धा आपण दुसरीकडेच मोबाईलमध्ये असतो किंवा काही वेगळ्या पुस्तकं, वेगळं काही वाचत असतो, लिहित असतो. तर या ज्या गोष्टींना आपण मल्टीटास्किंग म्हणतो त्यालाच शालो वर्क बोलतात. एकाच वेळेला अनेक कामं करणं. आणि त्या केसमध्ये लेखकाचं असं म्हणणं आहे की आपण हंड्रेड पर्सेंट फोकसली, कॉन्सन्ट्रेशनली कॉन्सन्ट्रेशनली ते काम नाही करू शकत, म्हणजेच ते डीप वर्क नाही होत आणि त्याचे नुकसान आहे, त्या गोष्टींचे नुकसान भरपूर आहेत. आणि तसंच डीप वर्क केल्याने म्हणजेच फोकस्ड राहिल्याने, फोक एकदम कॉन्सन्ट्रेशननी एखादं काम केल्याने अर्थपूर्ण होतात ती कामं, प्रोडक्टिव्हिटी आपली चांगली राहते, वाढते. आणि माझ्या भाषेत सांगायचं झालं तर रिझल्ट त्या गोष्टीचा खूपच चांगला येऊ शकतो. आणि उदाहरणं देताना लेखकांनी यामध्ये डीप वर्कची उदाहरणं कोणती दिली आहेत माहिती आहे, जी सगळ्यांनाच माहिती आहेत. एक तर बिल गेट्सचं उदाहरण की त्यांनी ते कसं कसं कोडिंग केलं आणि शोध लागला मायक्रोसॉफ्टचा. आणखी एक की आपली हॅरी पॉटरची लेखिका.
तर अ, तिने जेव्हा हॅरी पॉटर ह्या सगळ्या सीरीज लिहिल्या, ही स्टोरी लिहिली, तेव्हा तिला अ, डिस्ट्रॅक्शन आलं होतं आणि ते येऊ नये आणि तिचं ते काम व्यवस्थित व्हावं म्हणून तिनं काय केलं. तर हे दोन उदाहरणंसुद्धा सांगितलेली आहेत. आणि खरंच डीप वर्कचं आपल्या आयुष्यामध्ये मला असं वाटतं की खरंच खूपच महत्त्व आहे. अ, मी पण त्यातलीच आहे जी डिस्ट्रॅक्ट असते नेहमी, पण अ, आपण प्रयत्न जाणून बुजून तर करूच शकतो. तर हे सुद्धा पुस्तक छान आहे आणि मी वाचलेलं आहे. अ, ही सी- जी मी पुस्तकं दाखवतीये ना, ही सेल्फ हेल्पची पुस्तकं, अ, ही एकदा वाचून नाही होणार काही, ही सतत वाचत राहावी लागणार आहेत. आणि बरं झालं आज मी ही स्वच्छतेसाठी काढली होती. मी पुन्हा आता यातली काही पुस्तकं वाचायला चालू करणार आहे. आणि नंतरचं आहे अ, हे वालं seven habits of highly successful people. त्यामध्ये अर्थातच हॅबिट्सबद्दल म्हणजे सवयींबद्दल सांगितलं गेलेलं आहे. आणि सवयी म्हणजेच आपला आरसा असतो, याचाच अर्थ आपलं आपल्या सवयी हे आपलं व्यक्तिमत्व अ, प्रतिबिंबित करत असतं, दाखवत असतं बाहेरच्या जगाला. आणि एखादी सवय मोडायची, बंद करायची आणि नवीन सवय लावून घ्यायची हे खरंच इतकं काही इझी नाही आहे. असं बोलतो आपण की नाही, हे सगळं मनावरती डिपेंड आहे, इच्छाशक्तीवरती डिपेंड आहे. पण या पुस्तकामध्ये याहून पुढे जाऊन काही सांगितलं गेलं आहे की कशा पद्धतीनं आपण आपल्यामध्ये रुजलेल्या काही जुन्या सवयी, काही चुकीच्या सवयी बदलून नवीन सवयी ज्या आपल्याला खरंच एका वेगळ्या लेवलवर घेऊन जातात, एक आपलं चांगलं अ, आपली एक चांगली पर्सनॅलिटी तयार करतात आणि ते कसं करायचं हे सगळं या पुस्तकामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर अ, नक्की वाचा हे पुस्तकसुद्धा, याला सुद्धा आउट ऑफ आउट मार्क्स आहेत. खरंच खूपच चांगलं पुस्तक आहे हे. आणि लास्ट, do it today, म्हणजेच प्रोकास्टिनेट जे आपण करतो, कामं पुढं पुढं ढकलतो आणि अ, का ढकलतो, त्याच्या पाठीमागं काय सायकोलॉजी असते आणि ती ढकलू नये आणि जेव्हाच्या तेव्हा प्रत्येक काम झालं पाहिजे, याबद्दल या पुस्तकात खूप छान पद्धतीने लेखकानं सांगितलेलं आहे. आणि याची लँग्वेजसुद्धा खूप सोपी आहे आणि अगदी छोटंसं असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक खरंच अगदी मला खूप आवडलं. पण माझं काय होतं, जेव्हा मी हे पुस्तक वाचते ना, तेव्हा मी अगदी अं, पटापट पटापट मी अ, जेव्हाची तेव्हा कामं करते आणि काही दिवसांनी पुन्हा ॲट ॲक्च्युअल मी ओरिजिनल गुणावरती येते माझ्या. म्हणजेच मैत्रिणींनो, अजून मला खरंच वाचनाची खूपच नितांत गरज आहे आणि वाचलेलं अंमलात आणण्याची. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एखादी गोष्ट वाचता आणि ती लगेचच अंमलात आणता का? कळवा हां मला नक्की. म्हणजेच थोडक्यात काय की आपण एखाद्या गोष्टीला, एखादी गोष्ट आपल्याला करायची नसेल, एखादं काम करायचं नसेल, आपल्या मनात चालू असतं की हे आपल्याला करायचं, पण करायचं नसेल म्हणून उगाचच आपण आपल्या मनाला सुद्धा कारणं देतो, टाळाटाळ करतो, अ, काहीही म्हणजे काहीही ज्याला लॉजिक नसेल असे रिझन्स देतो आपण. तर ते देऊ नये आणि विदाऊट एनी स्ट्रेस कामं वाढवतो आपण, हां, ती करत नाही वेळच्या वेळी, कारणं देतो. पण हळूहळू हळू आपल्याला कळत नाही, पण आपल्या माइंडवरती त्या गोष्टींचा ताण यायला लागलेला असतो.
जो आपल्याला जाणवत नाही. तर विदाऊट ताण म्हणजेच विदाऊट एनी स्ट्रेस आपण कामं न टाळता कशी करायची, आपली प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवायची आणि म्हणजेच फोकस्ड कसं राहायचं, हे सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, जे खरंच खूप युजफुल आहे. याला सुद्धा आउट ऑफ आउट मार्क्स आहेत माझ्या मते. तर मैत्रिणींनो, ही सगळी सेल्फ हेल्पची पुस्तकं तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता जी काही राहिलेली आहेत फिक्शन बुक्स, लव्ह स्टोरीज, त्यामध्ये मी काही स्टोरी तुम्हाला सांगणार नाही आहे, मी पटपट पटपट पुस्तकं दाखवते. तसंही तुम्हाला मी सुरुवातीला जी क्लिप दाखवले त्यामध्ये बऱ्यापैकी पुस्तकं ती कळाली असतील. त्यामध्ये काही पुस्तकं आहेत सुधा मूर्तींची जी खूपच बेस्ट आहेत, काही आहेत चेतन भगतची आणि बाकी काही आहेत जसं की काईट रनर आणि एक थाउजंड स्प्लेंडिड सन्स, ही दोन जी पुस्तकं आहेत त्यातलं एक हे थाउजंड स्प्लेंडिड सन्स पुस्तक जे आहे ना ते आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि तिच्याकडून मला ते घ्यायचं आहे कारण ते खूपच चांगलं पुस्तक आहे. एक अफगाण लेडी आहे, तिच्या लाईफवरती ते पुस्तक आहे आणि अफगाण सिच्युएशन आणि रिअल स्टोरीवरती ते डिपेंड आहे. इतकं भारी पुस्तक आहे. अगदी ना मी हे लॉकडाऊनमध्ये पहिल्यांदा वाचलं होतं, आता मला ते पुन्हा वाचायचं आहे, पण ते मला त्यासाठी पुस्तक आणावं लागेल पहिलं. तर चला मी तुम्हाला माझे नॉन फिक्शन बुक्स दाखवते. तर स्टोरीज बुकमध्ये माझ्याकडे कोणते कोणते पुस्तकं आहेत त्यामध्ये सगळ्यात अगोदर मी प्रितीशची पुस्तकं दाखवते की त्याला वाचनाची आवड कशी निर्माण झाली, त्यासाठी मी त्याला लॉकडाऊनमध्ये कोणती पुस्तकं मागवली होती. तर हे बघा, हे आहे Swami and friends R K नारायणचं. हे अगदी लहान मुलांसाठी खूप चांगलं पुस्तक आहे. आणि एक स्वामी विवेकानंदांचं इन्स्पिरेशन इन्स्पायरिंग थॉट्स हे सगळ्यांसाठीच खूप चांगलं आहे. आणि हे मराठी पुस्तक आहेत काही, हे बघा, ही त्याची स्टोरी बुक्स आहेत लहान मुलांची. रॉबिन्सन क्रूज हे स्कूलमध्ये मिळालेलं आहे, जंगल बुक पण वाचण्यासारखं आहे आणि सगळ्यांनीच वाचण्यासारखं आहे, आपण सुद्धा हे वाचू शकतो. ही सगळी मी त्याची पुस्तकं दाखवतीये पहिल्यांदा. आणि हे बघा, हे सगळ्या स्टोरी बुक्स आहेत काही, हे पण स्कूलमध्ये मिळालेलं आहे. हे हे पण कुठेतरी असंच मिळालेलं आहे त्याला, I think बड्डेला गिफ्ट, रिटर्न गिफ्टमध्ये मिळालेलं आहे. पण अशाच गोष्टींमधून मुलांची आवड निर्माण होते आणि जर का आपण वाचत असेल तर आपली मुलं वाचतात. हे बघा, हे पण पुस्तक स्कूलमध्ये मिळालेलं आहे. अफलातून गोष्टी, हे कुठून मिळाले माहिती नाही, पण रेणू गावस गावस्करांचं हे खूप सुंदर पुस्तक आहे जे मलाही खूप आवडतं. आणि हे पण मला माहिती नाही कुठून आलं, रक्ताचा पाऊस म्हणे, पण ही पण स्टोरी आहे एक आणि मला आठवत नाही ही स्टोरी काय आहे, आता ही मी पुन्हा वाचणार आहे. पूर्णत्वाचा शोध आणि बोध हे पण खूप सुंदर पुस्तक आहे. माझ्याकडे मराठी पुस्तकं आता तुम्हाला कमी दिसली असतील, तर आता मला मराठींचा संचय वाढवायचा आहे, कारण माझं यूट्यूब चॅनल मराठी आहे आणि मला ना मराठीमधून काही चांगले विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर माझ्याकडे तशी काही पुस्तकं नाही आहेत. मला असं वाटतं की मला मराठीचं वाचन मुळात पहिल्यांदा वाढवावं लागेल, त्यानंतरच मी तुम्हाला माझ्या माहितीत आलेलं काही चांगलं नॉलेज तुमच्यापर्यंत मी शेअर करू शकेल. इंग्लिश पुस्तकं ही सारी आहेत ना, हे या सगळ्या लव्ह स्टोरीज आहेत आणि खरंच खूप खूप खूपच सुंदर आहेत. आणि ज्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला बोलले होते, खलीद हुसैनीचं हे पुस्तक आहे the kite runner. आणि यांचंच जे पुस्तक मी मैत्रिणीच्याकडे आहे जे बोलले ना ते आहे the thousand splendid sons. मैत्रिणींनो नक्की नक्की ही दोन पुस्तकं ऑर्डर करा आणि वाचा. नंतर मला कमेंट करून नक्की सांगा की पुस्तकं कशी वाटतात तुम्हाला. खरंच खूप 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 भारी पुस्तकं आहेत ही. ते जे आहे ना थाउज थाउजंड स्प्लेंडिड सन्स, ते तर माझं खूप फेवरेट पुस्तक आहे, ज्यामध्ये एका अफगाण लेडीची लेडीचं स्ट्रगल आयुष्यभरातलं, ज्या जे काही ती अफगाण सिच्युएशन सुरू होती युद्धाची किंवा त्यावेळची, आणि त्यामध्ये तिचं स्ट्रगल त्यामध्ये दाखवलेलं आहे, जे मला खरंच खूप भावलं. मी पुस्तक वाचताना पहिल्यांदा खूप रडले, ते पुस्तक आहे ते. आणि हे पण छान आहे. यामध्ये सुद्धा दोन अफगाण, यामध्ये पण अफगाण सिच्युएशन आणि दोन अफगाण मित्रांची स्टोरी आहे. तर चेतन भगत, तर हे मी असं म्हणणार नाही की तुम्ही वाचाच, पण या वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी खरंच हे खूप चांगलं पुस्तक, ही पुस्तकं चांगली आहेत, यांनी मला हेल्प केलेली आहे. आणि अजय पांडेंचं अगदी लँग्वेज सोपी असणारं you are the best wife असं हे पुस्तक आहे आणि हे मला खरंच खरंच खूप आवडलेलं त्यावेळेला. हे वाचताना पण मला शेवटी रडायला आलेलं. चेतन भगतचं the one Indian girl हे पण काही वेगळंच आहे, विचित्रच आहे, पण चांगलं आहे. हर लास्ट विश, बापरे हे सुद्धा खूप इमोशनल पुस्तक आहे. तर या सगळ्या लव्ह स्टोरीज आहेत. आणि the promise हे पण छान आहे. तुम्ही बघितलं असेल अजय पांडेची दोन पुस्तकं आहेत. निकिता सिंगचं सुद्धा हे पुस्तक छान आहे. ज्याच्या ही जी पुस्तकं आहेत ना, अजय पांडे, निकिता सिंग, हे इंडियन रायटर्स आहेत आणि यांची इंग्लिश लँग्वेज अगदी इझी आहे, सो समजायला खूप सोपी आहे आणि यांच्यातूनच आपल्याला वाचनाची आवड निर्माण होते. हे बघा, you are my reason to smile. या स्टोरी सगळ्या मी आता विसरली आहे. ह्या सगळ्या स्टोरी मी पुन्हा वाचणार आहे. पण मी आता स्टोरी जरी आठवत जरी असते तरी मी सांगितली नसती, कारण स्टोरी सांगितलं तर पुस्तक वाचण्याला मजा काय येणार तुम्हाला. आणि ही चेतन भगतचं हाफ गर्लफ्रेंड, ज्यावरती मूव्हीज बनला आहे. आणि ही काही सुधामूर्तींची पुस्तकं दोनच कशी काही आहेत, माझ्याकडे तीन होती I think. बघायला हवं की दुसरी कुठं गेली पुस्तकं, कारण मी बऱ्याच जणींना देते ती पुस्तकं मला रिटर्न मिळत नाहीत. या पुस्तकांचं रेकॉर्ड ठेवणं ही पण एक मोठी गोष्ट आहे. हे तर सगळ्यांच्याकडे असेल अशी मी आशा करते, कारण हे आपले आहेत सावरकर, माझी जन्मठेप हे असं पुस्तक आहे. मराठीच्या टीचरला प्रितीशने <laughs> दिलं होतं खूप दिवस, मी मागून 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 परत घेतलं. असं होतं ना की हार्ड कॉपीज आपण वाचो अगर न न वाचो, आपली हार्ड कॉपी ही आपल्याकडे पाहिजे, घाळ वगैरे झाली तर. आणि हे एक पुस्तक आहे नवीन जे मी अजून वाचलेलं नाहीये, how to win friends and influence people. तर हे मला वाचायचं आहे, मी सुरुवात बहुतेक यापासूनच करणार आहे. तर हे सगळं माझं पुस्तकांचं कलेक्शन आहे. तुम्हाला कसं वाटलं मैत्रिणींनो मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे काही चांगलं एखादं पुस्तक असेल जे तुम्हाला खूप छान वाटलं असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा, कारण मला पुस्तकं विकत घ्यायला आवडतात आणि वाचायलाही आवडतात. चला मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. पुन्हा भेटते एका नवीन व्हिडिओमध्ये. मला असं वाटतं डेली व्लॉगमधून, त्या व्लॉगिंगमधूनच कधी कधी ना युजफुल, थॉटफुल, अगदी कामाच्या गोष्टी पण शेअर व्हाव्यात. चला बाय बाय. कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल, माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.